Anshicha Lagna. लेखिका Suchita Ghorpade. Hello hello Anu, Anu hello Anu, तुला ऐकू येत आहे का? आ हो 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 बोल की बोल. सतीशनं अनु म्हटलं की अंशीचं भान हरपायचं. मला तुला भेटायचंय, भेटशील? हळूवार आवाजात सतीशनं विचारलं. भेटायचंय? नको नको, आता तुम्ही सगळे लग्नासाठी याल ना तेव्हा होईल की भेट. पण मला तुला एकटीलाच भेटायचंय. एकटीला? का? कशासाठी? अंशीनं विचारलं. ते तुला भेटल्यावरच कळेल. मला माहितीये उद्या तुझ्या कॉलेजचा शेवटचा दिवस आहे आणि तू कॉलेजला जाणार आहेस. मी गेटवर तुझी वाट पाहतोय. Okay, bye. अरे पण अंशी काही बोलण्याआधीच फोन कट झाला. हम्म, झालं का आमच्या पंदुराजांशी बोलून? मग काय म्हणाले तुमचे सतीशराव? आ? रत्ना वहिनी हसत आत येत म्हणाली. वहिनी, तुझ्या भावाला काय झपटलंय का ग? वय तर, या आमच्या येड्या अंशीलाच झपाटलंय. वहिनी तू बी ना. ऐक ना वहिनी, उद्या मला सतीशनं भेटायला बोलवलंय, ते पण एकटीला. काय करू? मी नाही म्हटलं तरी तुझा तो भाऊ मी गेटवर वाट पाहतो म्हणालाय. अग्ग, मग मजा आहे की, त्यात एवढं काय? तसं बी आता तुमचं लग्न पंधरा दिवसावर आलंय, तुम्हाला असं एकांतात बोलायला बी गावायचं नाही. <laughs> रत्ना वहिनी हसत म्हणाली. गप ग वहिनी, मी काय त्याला एकांतात बिकांतात भेटणार नाही बरं का. म्हणजे मला ते मी मी आशीला सोबत घेऊन जाणार आहे. अंशी, तू म्हणजे ना ढम्म भोपळायस बघ. अगं असं भेटायच्या संधी सारख्या सारख्या गावात नसतात ग. तू एकमेकाला समजून उमजून घ्यायला असं भेटायला चांगलं असते. ह्योच एक चान्स असतोय बा आपल्याकडे. रत्ना वहिनी अंशीला समजवायला बघत होती. दुसऱ्या दिवशी अंशी कॉलेजला पोहोचली तेव्हा तिची मैत्रीण आशी तिची वाटच बघत होती. तिनं अंशीला येताना पाहिलं.
फुई फुई येले छे, शिट्टी बी फुकणे वाजायची तवा वाजत नाही. आईला अंशे पेटली संख्य ग एकदम. आपल्या अंशीचा नादच खुळाय, जाळ निसता जाळच. ए अशी बस कर का तुझा ड्रामा. चल पहिला लेडीज रूमला चल, मला तुला काहीतरी सांगायचंय. अंशीनं तिचा हात पकडला, तिला खेचतच नेलं. ए ऐका, आता आम्ही कौतिक बी करायचं नाही म्हणा की, त्याचा ठेका आता दाजींकडं गेला. यो यो. अशी तिला चिडवत तिच्यासोबत लेडीज रूम मध्ये आली. अशी जा बाई, मी आता तुला काय सांगणारच नाही. ए मैना, लगेच अशी रुसू नको घे. बोल काय बोलायचंय ते. थांब मला जरा गेस मारू दे. थांब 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 थांब. दाजींचं प्रकरण आहे का? हा ये अगं, अगं काहीतरी काय आईले. अगं सतीशनं मला एकटीला भेटायला बोलवलंय. अगं तो आता गेटवर वाट बघत असेल. ऐक ना अशी, चल की माझ्या, मला एकटीला भीती वाटायला लागली यार. अंशीनं तिचा हात हातात घेत म्हटलं, ए चल हट. मीन कशाला तुमच्यामध्ये कबाबमध्ये हड्डी, ते जा की. अशी अग काय यार, तुला काय वाटतंय? मला का भेटायचं असेल ग त्याला? हम्म हम्म काहीतरी गोड गिफ्ट पाहिजे असेल तुझ्याकडून. ए अगे गपकी अशी, तू काय बरळू नको बरं का.
Sample complete. Ready to continue?